मला एक गोष्ट सांगा, जर तुमची गाडी बंद पडली तर तुम्ही काय करणार? त्याच्याकडे बघत बसणार का? डोक्याला हात लावून रडत बसणार का? आपल्या जीवनामध्ये आणि व्यवसायामध्ये सेम होत असतं. आपला व्यवसाय म्हणजे एक Machine आहे. कुठेही छोटासा प्रॉब्लेम आला तर तुम्हाला लगेच स्वतः मेकॅनिक बनायचंय, कोणत्याही पद्धतीनं तो प्रॉब्लेम solve करायचा आहे. पण आपण मराठी उद्योजक, आपल्याला उद्योगाचं कुठलंही प्रशिक्षण मिळालेलं नसतं. आपण विनाकारण छोटा प्रॉब्लेम आला डोक्याला हात लावून बसायचं, चर्चा करायची, चिंता करायची, त्या प्रॉब्लेमचं रामायण करायचं. लक्षात घ्या, जर आपण प्रॉब्लेम वर विचार करत बसलो तर तो प्रॉब्लेम लांबणार, तो प्रॉब्लेम वाढणार. ज्या पद्धतीनं एखाद्या मशीनचा स्क्रू ढिला होतो, लगेच आपण त्याला टाईट करतो आणि ती Machine पुन्हा चालू करतो, त्याच पद्धतीनं तुमच्या बिझनेसचे जर कुठं स्क्रू ढिले झाले असतील तर त्याला फिट करायचं काम करा. मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची की स्वतः तुम्ही Action Taker व्हा, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग माइंडसेट ठेवा, बिझनेसला खूप हृदयाला लावून घेऊ नका, त्याला ऍज अ Machine म्हणून बघा. कुठेही छोटा प्रॉब्लेम येत असेल तर लगेच त्याला ठीक करायचा आणि Machine आपली परत पळाली पाहिजे, चालली पाहिजे. हा ॲटिट्यूड तुम्ही ठेवा.